मी एक गौराईचं गाणं म्हणून दाखवते. सोन्याच्या पावलानी गवर आली मायराला, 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 गवर आली मायराला न भाजी भाकरी जेवायला, गवर आली मायराला न भाजी भाकरी जेवायला, गवर आली मायराला न भाजी भाकरी जेवायला, भाजी भाकरी जेवली रानू माळ हिंडली, भाजी भाकरी जेवली रानू माळ हिंडली, भाजी भाकरी जेवली रानू माळ हिंडली, रानू माळ हिंडली पाना फुलान भरली, पाना फुलान भरली फुलवऱ्यात गेली, पाना फुलान भरली फुलवऱ्यात गेली. सोन्याच्या पावलानी गवर आली मायराला, सोन्याच्या पावलानी गवर आली मायराला, सोन्याच्या पावलानी गवर आली मायराला, गवर आली मायराला पुरणपोळी जेवायला, गवर आली मायराला पुरणपोळी जेवायला, गवर आली मायराला पुरणपोळी जेवायला, पुरणपोळी जेवली रानू माळ हिंडली, पुरणपोळी जेवली रानू माळ हिंडली, पुरणपोळी जेवली रानू माळ हिंडली, रानू माळ हिंडली फुलवऱ्यात गेली, रानू माळ हिंडली न फुलवऱ्यात गेली, पाना फुलान भरली सोन्याच्या पावलानी गवर आली मायराला, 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 गवर आली मायराला पाची पकवान खायाला, गवर आली मायराला न पाची पकवान खायाला, गवर आली मायराला पाची पकवान जेवायला, गवर आली मायराला न पाची पकवान जेवायला, पाची पकवान जेवली न रानू माळी हिंडली, पाची पकवान जेवली न रानू माळ हिंडली, रानू माळ पाची पकवान जेवली रानू माळ हिंडली, रानू माळ हिंडली न फुलवऱ्यात गेली, रानू माळ हिंडली न फुलवऱ्यात गेली, पाना फुलान भरली सोन्याच्या पावलानी गवर आली माहेराला, सोन्याच्या पावलानी न गवर आली माहेराला, सोन्याच्या पावलानी न गवर आली माहेराला. सोन्याच्या पावलानी न गवर आली माहेराला. गवर आली माहेराला दही भात खायाला. गवर आली माहेराला न दही भात खायाला. गवर आली माहेराला न दही भात खायाला. दही भात खाल्ला, दही भात जेवली न रानोमाळ फिरली. दही भात जेवली न रानोमाळ फिरली. दही भात जेवली न रानोमाळ फिरली. रानोमाळ फिरली न फुलवऱ्यात गेली. रानोमाळ फिरली न फुलवऱ्यात गेली. पाना फुलान भरली न पाना फुलान भरली. सोन्याच्या पावलानी गवर आली माहेराला. सोन्याच्या पावलानी गवर आली माहेराला. सोन्याच्या पावलानी गवर आली माहेराला. गवर आली माहेराला न भाजी भाकरी जेवायला. गवर आली माहेराला न भाजी भाकरी जेवायला. गवर आली माहेराला न भाजी भाकरी जेवायला. सोन्याच्या पावलानी न गवर आली माहेराला. सोन्याच्या पावलानी न गवर आली माहेराला. धन्यवाद. कसं वाटलं ते बी सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.